नमस्कार. आता पंकजला पोलिसांनी पकडून नेलेलं असतं. ते आता ते बघून निरूपाला धक्काच बसतो. लगेच पंकजच्या मागोमाग निरूपा, देविका सर्वच जण पोलीस स्टेशनला येतात. आता पोलीस फरफटत पंकजला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात, त्याला रूममध्ये ठेवतात आणि चांगलंच त्याला थर्ड डिग्री देत असतात. त्याला खूप मारत असतात. तो जोरजोरात ओरडत असतो. बाहेर इकडे सगळ्यांना आवाज येत असतो. सत्या आणि मीरा देखील आलेले असतात. आता आतून पंकज ओरडत असतो, नका मारू, आई ग दुखतंय. बाहेर इकडे निरूपाला वाईट वाटत असतं. निरूपा म्हणते, माझ्या बबड्याला मारतायत, माझ्या बबड्याला मारतायत. निरूपा सत्याला म्हणते, अरे काहीतरी कर, त्या पोलिसांना सांग त्याला मारू नका, त्यांनी पैसे नाही घेतलेत. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, मग कोणी पैसे घेतलेत? त्यानेच पैसे घेतला नाहीत, मारू दे, मारल्याशिवाय तो सत्य बोलणारच नाही. देविकाला सुद्धा वाईट वाटत असतं. देविका सुद्धा रडत असते. निरूपा तिच्याकडे बघते तर देविका रडते. आता निरूपाला काय करायचं ते समजत नाही. तेव्हा लगेच निरूपा ही एका पोलिसाजवळ जाते आणि म्हणते, अहो सोडा माझ्या मुलाला, त्याने काहीच नाही केलं आहे, खरंच सोडा माझ्या मुलाला. तेव्हा ते पोलीस साहेब म्हणतात, हे बघा, तुमच्या मुलाविरुद्ध कोणी कंप्लेंट केली आहे? मीरा गायकवाड. त्यामुळे तेच आता ही कंप्लेंट त्यांनी मागे घेतली तरच आम्ही तुमच्या मुलाला सोडू शकतो, नाहीतर नाही. आता पोलिसांचं ते बोलणं ऐकून निरूपा लगेच धावत जाऊन मीराचे पाय धरते आणि म्हणते, मीरा, अगं मीरा, तूच माझ्या मुलाला आता यातून वाचवू शकतेस, प्लीज त्याला सोडव ना, प्लीज he complaint मागे घे ना, मी तुझे पाय पडते, पाया पडते तुझी, तुझी माफी मागते, नाक घासून माफी मागते, पण माझ्या पंकजला सोडव, ही कंप्लेंट मागे घे. सत्या म्हणतो, नाही या धूमकेतू, अजिबात मागे घ्यायचं नाही. या निरूपाने तुझ्या भावावर चोरीचा आळ घेतला, पोलिसांना कंप्लेंट केली तिने तुझ्या भावाविरोधात, म्हणून आपण पंकजची कंप्लेंट केली. नाही नाही, थांब, त्याला मार मिळू दे, थर्ड डिग्री दिली ना पोलिसांनी की बरोबर तो बकाबका सत्य ओकेल, तो आता स्वतःहून सांगेल की त्यानेच चोरी केली आहे म्हणून. आणि आता इकडे सत्या असं बोलतो आणि तसंच होतं. इकडे पंकज आता खूप मार खातो आणि शेवटी सत्य ओकतो, म्हणतो, थांबा साहेब, मी खरं खरं सांगतो, खरंच मी ती चोरी केली आहे, मला पैशांची गरज होती म्हणून मी ती चोरी केली आहे. पोलीस बाहेर येतात आणि म्हणतात की आता याला आम्ही सोडणार नाही, ह्याने चोरी केली आहे, ह्याने चोरी केल्याचं कबूल केलं आहे. आता देविका आणि निरूपाला धक्का बसतो, म्हणजे आमच्या बबड्यानेच चोरी केली असं निरूपा म्हणते. त्या पोलीस म्हणतात, हो हो, तुमच्या बबड्याने, बबड्या कसला तो एक नंबरचा लबाड आहे, त्यानेच चोरी केली आहे, आता काही त्याला आम्ही सोडत नसतो. तेव्हा लगेच निरूपा परत मीराचे पाय धरते आणि म्हणते, हे मीरा, खरंच मी तुझे मनापासून माफी मागते, मी तुझे परत पाय पकडते, पण तू माझ्या पंकजला सोडव ना, तू जे काही सांगशील ना ते मी करायला तयार आहे, पण प्लीज प्लीज माझ्या पंकजला सोडव. मला आता कळलं आहे की पंकजनेच पैसे चोरले आहे, माझी चुकी झाली, हे बघ, पाहिजे तर मी माझ्या कानपाडात मारून घेते, हे बघ. आणि ती कानपाडात मारायला लागते. तुझ्या भावावर मी चोरीचा आळ घेतला, खोटा आळ घेतला, मला नव्हतं माहिती की माझा बबड्या पैसे चोरेल, खरंच माफ कर ना ग मीरा, कंप्लेंट मागे घे ना.
तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू नाही हा, अजिबात नाही. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला नाही म्हणत असतो आणि आता निरूपा जाऊन डायरेक्ट सत्याचेच पाय पकडते. असं काय करतोयस, खरंच माझं चुकलं सत्या, घेणार आहे, अरे घेणार आहे, तुझा भाऊ आहे ना तो, असं त्याला इथे सडू देणार आहेस का तू पोलीस स्टेशनला? तो आता इथून पुढे असं नाही करणार, प्लीज भाऊ म्हणून तरी तू त्याला सोडव, ही कंप्लेंट मागे घे, घेणार आहे, असं निरूपा रडत म्हणत असते. आता शेवटी सत्या आणि मीराचा नाईलाज होतो आणि दोघंही कंप्लेंट मागे घेतात आणि पंकजला घरी घेऊन येतात. आता घरी आल्यावर निरूपा पंकजच्या सटासट कानाखाली वाजवते. आता ते बघून देविकाला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.